नमस्कार, मी विश्वास असाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये अनेक नवीन चेहरे या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदाला उभे आहेत, ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये मतदार राजा हा नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत का, हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि माझ्यासोबत एक नवखा चेहरा, जो उच्च शिक्षित तरुण आहेत. नमस्कार, मराठवाडा मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही प्रभाग क्रमांक 5 मधून उभे आहेत, काय अजेंडा असणार आहे विकासाचा?
अजेंडा हा असणार आहे की लोकांच्या ज्या समस्या आहे त्या आपल्याला सोडवायच्या आहे. तो असेल पाण्याचा, रस्त्याचा, वॉटर मीटर गटर आपण ज्याला म्हणतो, तो प्रश्न सोडवायचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि साफसफाई असो, स्वच्छता असो, यावर आपलं प्राधान्य राहील.
या शहरामध्ये अनेक नगरसेवक झालेले आहेत, या समस्या कायम असतात का?
आता तर आता आढळून येत आहे की या समस्या नेहमीच आपल्याला दिसून येतात. प्रलंबित प्रश्न जे आहेत रस्त्यांचे किंवा पाण्याचे, हे दिसूनच येत आहे. आता 4 वर्ष प्रशासन काळ असला तरी काही सुधारणा वगैरे झालेली नाहीये. तर हे तर आता मला तर असं वाटतं की नेहमीच.
बरं, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जात आहेत, मतदारामध्ये जाताना काय अनुभव आला?
अनुभव हा आला की लोकांचं राजकारणाविषयी जे मत आहे ते खूप खराब झालेलं आहे. त्यांना कोणत्याच राजकारणाविषयी म्हणजे त्यांचा विश्वास बसत नाही. त्यांना असं वाटतं की हे इथं ठेकेदारी करायला किंवा पैसे खायलाच उभं राहिलेले आहे. पण हाच समज मोडण्यासाठी समजा नवीन तरुणांनी राजकारणात किंवा सुशिक्षित लोकांनी राजकारणात यावं, मी अशी त्यांना विनंती करतो.
तर का विश्वास राहिला नाही?
आता मागचे अनुभव असतील काही, मागच्या अनुभवावरूनच विश्वास नसेल कोणाचा.
बरं, तुम्ही हा विश्वास कसा संपादन कराल?
हा विश्वास संपादन करण्यासाठी आता मी लोकांपर्यंत आश्वासन तर सध्या देऊ शकतोय आणि नंतर नक्कीच माझं काम बघून बघून लोकांना यावर मला वाटतं की विश्वास बसेल.
तुम्ही एक उच्च शिक्षित आहे, माझ्या माहितीचं इंजिनियर आहे. काय नगर जनतेने तुम्हाला दिला कौल, तुम्ही काय कशा कशा पद्धतीने काम कराल?
कशा पद्धतीने म्हणजे लोकांच्या ज्या मेन समस्या आहे त्या आपण सोडवायचा प्रयत्न करू आणि चांगल्या क्वालिटीने सोडवायचा प्रयत्न करू. आणि असं नाही की नगरपालिकेकडे काही फंड नाही वगैरे, भरपूर म्हणजे नगरपालिकेत असतोच किती काय छोटे छोटे प्रश्न आहे, त्याला काही असं काही कोटी 100 कोटीची काही गरज पडत नाही. थोडेफार 2-5 लाख, 5-10 लाख असे थोडे म्हणजे फंड येतो, त्यांनी भरपूर काम होऊ शकतं.
हे रोड तर गंज झाले, रोड झाले की पुन्हा रोड करावं लागतात, याचे नेमकं कारण काय?
रोड होतो, रोड नंतर पाईपलाईनसाठी रोड फुटला जातो, पुन्हा नंतर काहीतरी परत अडथळा येतो. आता तुम्ही बघू शकता की हा पोस्ट ऑफिस ते पाण्याची टाकीपर्यंतचा जो रोड आहे तो किती वर्षापासून प्रलंबित आहे, लोकांना रोज त्रास होतोय. तळेकरवाडीचा जो रस्ता आहे तो पण प्रश्न भरपूर दिवसांपासून प्रलंबित आहे, होतोच आहे त्रास. जसं इंगळेवाडी, जाधववाडी तिकडे फिरताना मला कळालं की डीपीचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, तो अजून पण प्रलंबितच आहे.
नाही, मग आता तुम्ही इंगळेवाडीचा जो प्रश्न केला, इंगळेवाडी ही पहिल्यांदा प्रभाग क्रमांक 7 मध्ये होती, आता ते 9 आणि 10 झालेले. त्यामध्ये नगरसेवकांनी जो विकास केलाय तो वेगळ्याच पद्धतीने झालाय तिथं.
तो संबंधित नगरसेवक किंवा त्या काळच्या प्रशासनाचा किंवा त्यांचा भाग झाला. पण मी आज जरी 5 वॉर्डमध्ये जरी ते ऍड झाले असतील, पण प्रश्न तर आहेच ना.
बरं, तुम्ही येणाऱ्या काळात टिकाऊ रस्ते, टिकाऊ पाईपलाईन कशा पद्धतीने कराल?
चांगल्या क्वालिटीचे काम जर करायचं असेल तर चांगले ठेकेदार किंवा हे आपल्याला नेमून द्यावं लागतील किंवा त्यांची चौकशी करूनच त्यांना काम द्यावं लागेल. इथं सध्या कसं झालेलं आहे की नगरसेवकच ठेकेदार बनून जातात, आपल्याला त्या पद्धतीचं हे करायचं नाही.
तुम्ही ठेकेदारीसाठी नगरसेवक होणार आहे की कशासाठी होणार आहे?
मी तेच आत्ता उत्तर दिलं की आपल्याला चांगल्या पद्धतीने शहानिशा करूनच लोकांना काम द्यायचे, बळजबरी कोणाला किंवा स्वतःच काम करायचं नाही.
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जनता निवडून देईन हा भाग बाजूला आहे, पण तुमचं सामाजिक काम काय असणार आहे पुढे?
सामाजिक काम म्हणजे आता लोकांना जर काही प्रश्न असतील तर ते सोडवायचा आपण नक्कीच प्रयत्न करू. जसे घरकुल असेल, काही विविध प्रश्न असतील, वेगवेगळ्या काही जे अनुदान वगैरे लोकांना मिळतंय ते आपण सोडवायचा नक्कीच प्रयत्न करू, करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून 15-20 वर्ष त्या रस्त्याला 25 वर्ष काही होणार नाही. आणि आपण बघू शकता की जागोजागी आपण भोकरदनमध्ये कुठेही जातो तर स्ट्रीट लाईट कमी पडतो. माढा रोडवर जा किंवा कुठेही जा, तिथं वार्डात आहे म्हणून मी माढा रोड म्हणतोय. किंवा अजून तुम्ही बघू शकता की MSCBची जी केबल लाईन आहे ते खूप लोंबकळत किंवा लोकांना त्रास होते, मागच कोणाला तरी इलेक्ट्रिक शॉक बसला. हे जे प्रश्न आहे हे प्रॉपर काम व्हायला पाहिजे. अंडरग्राऊंड लाईन असेल, म्हणजे वायरिंग असेल, आपण असे प्रयत्न आधी सॉल्व्ह करू, नंतर मग रस्त्याचे पाईपलाईनचे प्रश्न जे आहे ते आपण आधी सॉल्व्ह करू, मग रस्त्याचे काम सॉल्व्ह करू. असं पद्धतशीर काम आपण करण्याचा प्रयत्न करू.
मतदारांना काय आव्हान असणार आहे?
मतदारांना हेच आव्हान असणार आहे की चांगले चांगले तरुण सुशिक्षित उमेदवार तुम्ही निवडून द्या आणि आम्ही नगरपालिकेत जाऊन चांगले चांगलं क्वालिटी काम करण्याचा प्रयत्न करू, हे आश्वासन देतो.
अनेक उमेदवार ही राजकीय वारसा आहेत अनेक उमेदवारांना, तुम्हाला काय राजकीय वारसा आहे? आहे का काही?
मला तसा काही राजकीय वारसा नाही आहे, पण ज्यांना राजकीय वारसा आहे मला त्यात खोलात जायचं नाही आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण माझा तर काही राजकीय वारसा नाही.
म्हणजे कोरी पाटी आहे.
सध्या तर तुम्ही तसंच म्हणू शकता.
तर हे होते आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 5चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात शरद पवार गट तुतारी या पक्षाचे उमेदवार होते अभिमन्यू अनिल जाधव. हे सध्या तरी कोरी पार्टी आहेत, पण कुठल्याही प्रकारे मतदारांना डाग लावण्या एवढं हे नाहीत. कोरी पार्टी असल्यामुळं स्वच्छपणे विकास करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी विश्वास दसा, Marathwada media, भोकरदन.